नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, कसे आहात? मजेत आहात ना? Dnyaneshwari Vidhyamandir या शैक्षणिक संकुलामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या Dnyaneshwari Vidhyamandir व स्वामी समर्थ ई लर्निंग या YouTube चॅनल्सला सबस्क्राईब केले का? जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या व सबस्क्राईब समोर जे नोटिफिकेशन आहे त्याला हिट करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती अपलोड होणारे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. आज आपण पाहणार आहोत सोशल मीडियाचा प्रभाव. काय? सोशल मीडियाचा प्रभाव मराठी निबंध. तर हा निबंध शेवटपर्यंत पहा. निबंध आवडला तर निबंधाला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूयात निबंधाला. आजच्या आधुनिक युगात सोशल मीडिया आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनला आहे. Facebook, WhatsApp, Instagram, YouTube, Twitter यांसारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्ममुळे जग खूप जवळ आले आहे. मोबाईल आणि इंटरनेटमुळे सोशल मीडियाचा वापर लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वजण करत आहेत. सोशल मीडियाचा आपल्या जीवनावर चांगला आणि वाईट असा दोन्ही प्रकारचा प्रभाव पडत आहे. सोशल मीडियाचा सर्वात मोठा फायदा म्हणजे संवाद साधणे सोपे झाले आहे. आपण घर बसल्या आपल्या नातेवाईकांशी, मित्रांशी आणि ओळखीच्या लोकांशी संपर्क ठेवू शकतो. दूरदेशात राहणाऱ्या लोकांशीही क्षणात बोलता येते. पूर्वी पत्र किंवा फोनवर अवलंबून राहावे लागत होते, पण आज सोशल मीडियामुळे संवाद जलद आणि सोपा झाला आहे. शिक्षण क्षेत्रातही सोशल मीडियाचा मोठा उपयोग होत आहे. विद्यार्थी ऑनलाईन व्हिडिओ, शैक्षणिक पेजेस आणि ग्रुप्सच्या माध्यमातून अभ्यास करू शकतात. यूट्यूबवर विविध विषयांवरील माहिती सहज मिळते. ऑनलाईन वर्ग, नोट्स आणि मार्गदर्शनामुळे शिक्षण अधिक सोपे झाले आहे. विशेषतः ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी सोशल मीडिया वरदान ठरत आहे. सोशल मीडियामुळे माहिती मिळवणे खूप सोपे झाले आहे. देश विदेशातील बातम्या, चालू घडामोडी, नवीन शोध आणि उपयुक्त माहिती काही सेकंदात मिळते. लोक आपल्या मतांचा, विचारांचा आणि अनुभवांचा आदान प्रदान करू शकतात. अनेक लोक सोशल मीडियाच्या माध्यमातून आपली कला, व्यवसाय आणि कौशल्ये लोकांसमोर सादर करतात. व्यवसाय आणि रोजगाराच्या दृष्टीनेही सोशल मीडिया महत्त्वाचा ठरत आहे. अनेक छोटे मोठे व्यवसाय सोशल मीडियावर जाहिरात करून आपले उत्पादन विकतात. घर बसल्या व्यवसाय सुरू करण्याची संधी अनेकांना मिळाली आहे. तरुणांना रोजगाराच्या नवीन संधी मिळत आहेत. त्यामुळे सोशल मीडियामुळे आर्थिक विकासालाही चालना मिळत आहे.
जसे सोशल मीडियाचे फायदे आहेत तसेच त्याचे काही तोटेही आहेत. सोशल मीडियाचा अतिवापर केल्यामुळे वेळ वाया जातो. अनेक विद्यार्थी अभ्यासाकडे दुर्लक्ष करून सोशल मीडियावर जास्त वेळ घालवतात. यामुळे त्यांचा अभ्यास, आरोग्य आणि भविष्य धोक्यात येऊ शकते. सोशल मीडियामुळे मानसिक आरोग्यावरही परिणाम होत आहे. सतत मोबाईल वापरल्यामुळे डोळ्यांचे आजार, डोकेदुखी आणि झोपेच्या समस्या निर्माण होतात. काही लोक इतरांच्या आयुष्याशी स्वतःची तुलना करून नैराश्याला बळी पडतात. लाईक्स आणि कमेंट्सच्या मागे धावल्यामुळे आत्मविश्वास कमी होऊ शकतो. सोशल मीडियावर चुकीची माहिती आणि अफवा फार लवकर पसरतात. काही वेळा खोटी बातमी लोकांमध्ये भीती, गैरसमज आणि तणाव निर्माण करते. त्यामुळे सोशल मीडियावर दिसणाऱ्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवणे योग्य नाही. माहिती तपासून घेणे फार आवश्यक आहे. गोपनीयतेचाही प्रश्न सोशल मीडियामुळे निर्माण झाला आहे. लोक नकळत आपली वैयक्तिक माहिती सार्वजनिक करतात. त्यामुळे फसवणूक, सायबर गुन्हे आणि गैरवापर होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे सोशल मीडिया वापरताना सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. सोशल मीडियाचा प्रभाव मुलांवर आणि तरुणांवर अधिक दिसून येतो. लहान वयातच मोबाईलची सवय लागल्यामुळे शारीरिक खेळ, वाचन आणि प्रत्यक्ष संवाद कमी होत आहे. याचा परिणाम त्यांच्या व्यक्तिमत्व विकासावर होऊ शकतो. त्यामुळे पालकांनी मुलांच्या सोशल मीडिया वापरावर लक्ष ठेवणे गरजेचे आहे. सोशल मीडियाचा योग्य वापर केला तर तो खूप फायदेशीर ठरू शकतो. वेळेचे नियोजन करून गरजेपुरताच सोशल मीडिया वापरला पाहिजे. उपयुक्त माहिती, शिक्षण आणि सकारात्मक विचारांसाठी सोशल मीडियाचा उपयोग करावा. चुकीच्या सवयींपासून दूर राहिले पाहिजे. शेवटी असे म्हणता येईल की सोशल मीडिया ही एक शक्तिशाली साधन आहे. त्याचा उपयोग आणल्यावर अवलंबून आहे, आपल्यावर अवलंबून आहे. योग्य वापर केला तर सोशल मीडिया आपले जीवन सोपे, महत्त्वपूर्ण आणि प्रगत बनवू शकतो. पण त्याचा गैरवापर केल्यास तो हानिकारक ठरू शकतो. त्यामुळे संतुलित आणि जबाबदार वापर करणे हेच सोशल मीडियाच्या प्रभावाचे खरे उत्तर आहे. अशा प्रकारे सोशल मीडियाचा वापर याविषयीचा निबंध संपलेला आहे. तुम्हाला आजचा हा निबंध आवडला का? निबंध जर आवडला असेल तर निबंधाला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनेलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.